ही धक्कादायक बातमी. कात्रजमधल्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या सुरक्षेचा मुद्दा आता ऐरणीवर आलाय. प्राणी संग्रहालयामध्ये चार पाळीव कुत्र्यांनी प्रवेश करत चार हरणांची शिकार केली आहे आणि एक हरिण गंभीर जखमी झालेला आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. हा सर्व प्रकार स्थानिक नगरसेवक युवराज बेलदरे यांनी उघडकीला आणलाय. हरणांचा मृत्यू झाल्यानंतर प्राणी संग्रहालयाच्या अधिकाऱ्यांनी परस्पर शवविच्छेदन करण्याचा देखील प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. भटक्या कुत्र्यांनी हरणांच्या कळपावर हल्ला केला आणि यामध्ये चार हरणांचा मृत्यू झालेला आहे. एक हरण गंभीर जखमी आहे आणि याबाबत प्राणी संग्रहालयामधून सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
पुण्यातील कात्रज येथील प्राणी संग्रहालयामध्ये धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे त्याच्या पाठीमागे जर बघितलं तर हरणांचा जो कळप आहे तो आपल्याला बघायला मिळेल. काही पाळीव कुत्र्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि ते थेट या कळपामध्ये आले. स्थानिक नगरसेवक आहे, त्यांनी ही घटना उघडकीस आणलेली आहे. नेमकी काय घटना घडलेली आहे सविस्तर जाणून घेऊया. सर, काय नेमका हा प्रकार घडलेला आहे? दुर्दैवी प्रकार आहे, काय आपली नेमकी मागणी?
जे ड्रेनेजचं काम चाललेलं आहे त्याच्यामधनं जे ठेकेदार त्या ठिकाणी काम करतात, त्याच्यामध्ये दोन कॉन्ट्रॅक्टर काम करतात, त्यांच्या हलगर्जीपणामुळं आज जे काम करत असताना त्यांनी त्या ठिकाणी पत्रे लावले किंवा बाकीच्या ज्या गोष्टी, ते पत्रे उचकटलेले होते आणि त्याच्यामधनं हे चार पाच कुत्री या ठिकाणी आली आणि सकाळी साधारण आठ ते साडेआठच्या दरम्यान या ठिकाणी हरणांवरती हल्ला केला. काही भाजपा सरकार असेल, महानगरपालिकेमध्ये इथले व्यवस्थापक असतील, ते पूर्णपणे त्या ठिकाणी जबाबदार आहेत.
एकंदरीतच आपण बघतो की या सगळ्या प्रकरणानंतर हळहळ व्यक्त जरी होत असली तरी दुसरीकडे ज्यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय ते इथले स्थानिक नगरसेवक युवराज बेलदरे यांनी देखील कारवाईची मागणी केलेली आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे. मात्र या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित होता, ते म्हणजे या ठिकाणी असलेल्या सुरक्षेचे, सोबतच या हरणांच्या मृत्यूला जबाबदार कोण आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जे दोषी होतील त्यांच्यावर कारवाई कधी करणार हे बघणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह किरण ताजने, झी मीडिया, पुणे.
राज्यातील गुंठेवारीतील लाखो बांधकामं आता नियमित होणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतचा गुंठेवारीतली बांधकामं नियमित करण्याचा निर्णय झालेला आहे आणि या अंतर्गत खाजगी जमीन एन ए न करता आणि योजना संमत न करता झालेले बांधकामं नियमित होणार आहेत. गरीब आणि सर्वसामान्य लोकांच्या निवाऱ्याची गरज पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र गुंठेवारी विकास अधिनियमामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे लाखो गरीब आणि सामान्य नागरिकांना याचा फायदा होणार आहे. बांधकाम विकासकांना प्रीमियममध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा प्रस्ताव अखेर मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालाय. बिल्डरांनी सवलत घेतली तर त्याचा ग्राहकांना देखील फायदा होणार आहे. बिल्डरांनी सवलत घेतली तर ग्राहकांना स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार नाहीये. महापालिकांना हा प्रस्ताव दिलेला होता आणि